माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंढरपूर येथील एका तरुणाकडून गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलीस पथकाने एक गावठी बनावटीचे पिस्तूल, गावठी बनावटीचा राऊंड व वाघनख्या जप्त केल्या आहेत. अटक केलेल्या तरुणाचे नाव अभिजित रामा भोरे, वय वर्ष सव्वीस, राहणार पवारनगर, इसबावी, पंढरपूर असे आहे. गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस पंढरपूर शहरात गस्त घालत असताना पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील आरोपींचा ते शोध घेत होते. यावेळी इसबावी येथील एका हॉटेलच्या पाठीमागे एक जण त्याच्या कमरेस पिस्तूलसारखे हत्यार लावून फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर तत्काळ पोलिसांनी ती माहिती पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांना फोनद्वारे कळवली. त्यांच्या आदेशाने संबंधित ठिकाणाजवळ पोलीस गेले असता तेथे एक इसम संशयितरित्या हॉटेलमागे सिमेंट रोडलगत येत असताना दिसला होता. त्याच्यावर संशय आल्याने त्याला लगेचच गराडा घालून जागीच पकडण्यात आले. त्याचे नाव अभिजित भोरे असल्याचे सांगण्यात आले असून त्याची अंगझडती घेतल्यानंतर त्याच्याकडे गावठी बनावटीचा एक कट्टा मिळून आला. त्याच्या पॅन्टच्या डाव्या बाजूच्या खिशामध्ये एक लोखंडी गावठी बनावटीचा राऊंड, एक बारा बोर रायफलचा राऊंड तसेच एक लोखंडी बनावटीचे वाघनखे मिळून आले. त्यानंतर त्या गावठी कट्टा व राऊंडजवळ बाळगणाऱ्या परवाना नसताना देखील त्यांनी तो वापरला कसा, तसेच गावठी कट्टा, लोखंडी राऊंड, बारा बोर राऊंड, वाघनख्या पोलिसांनी जप्त केल्या असून ही कारवाई पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश भुजबळ, सहाय्यक फौजदार राजेश गोसावी, पोलीस अंमलदार योगेश नरळे यांनी केली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.